हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. आजचा हा आपला पहिलाच व्हिडीओ आहे. तुम्ही तुमचं नवीन चॅनल सुरू करणार असाल किंवा ऑलरेडी सुरू केलेलं असेल तर ते कशा संदर्भात आहे मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून माझ्या आवडीनुसार त्या त्या चॅनलला मला फॉलो करता येईल. तुमचं चॅनल छोटं असू द्यात किंवा मोठं असू द्यात, त्याने फरक पडणार नाही आहे. फक्त तुमच्या चॅनलमध्ये काहीतरी वेगळेपणा हवा. आता वेगळेपणा म्हणजे नेमक्या शब्दात सांगायचं झालं तर त्यासाठी तुम्हाला ही कविता ऐकावी लागेल. कविता आहे गुरु ठाकूर यांची. तर ऐका. तसा मी ताकास तूरही लागू दिला नव्हता, तसा मी ताकास तूरही लागू दिला नव्हता, तरी देखील छत्री मिटून ठेवताना केवळ माझा चिंबवला डावा खांदा पाहत आईच्या मुखाने 62 पावसाळे एका सुरात बोलले, आता एकदा घरी घेऊन ये तिला. वेगळेपणा याला म्हणतात. मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या भावना एकसारख्याच असतात, परंतु त्या व्यक्त होण्याच्या पद्धती, त्याची शब्दरचना ही वेगवेगळी असते आणि यातच खरी मजा असते. अशाच प्रकारची मजा तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. आपल्या या चॅनलवर तुम्हाला सध्या विविध कथा, कविता, काही पुस्तकांबद्दल माहिती, त्यातले काही मजेशीर किस्से तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि या सगळ्यात मित्रांनो तुमचा सहभाग असणे अत्यावश्यक आहे, कारण तुमच्यामार्फतच हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही मला सजेशन देऊ शकता, तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील, ऐकायला आवडतील. आपल्याला पुस्तकांव्यतिरिक्तही इतर बऱ्याच प्रकारची माहितीची आवश्यकता असते, विशेष करून नवीन यूट्यूबर्ससाठी. त्या संदर्भात तुम्ही मला विचारू शकता. मला जमेल तसं वेगवेगळ्या माध्यमातून माहिती एकत्र करून अधिकाधिक चांगल्या व्हिडिओतून ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि माझ्यापासून जवळच्या अंतरावर राहणाऱ्या नवीन यूट्यूबर्सना कोणती मदत हवी असेल तर ते मला सांगू शकतात. उदाहरणार्थ हा बघा, हा माईक आहे. हा माईक तुम्हाला माझ्याकडून काही अटींवर फ्री ट्रायल म्हणून काही व्हिडिओसाठी वापरता येऊ शकतो. तो कसा, त्यासाठी तुम्हाला यानंतरचा या चॅनलवर येणारा व्हिडिओ बघावा लागेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, आजचा हा व्हिडिओ फक्त हे चॅनल कशा संदर्भात होतं त्यासाठीच होता, तर तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी सर्व छोट्या आणि मोठ्या दादाताईंचे, मित्रमैत्रिणींचे मी मनापासून आभार मानतो. आणि जाता जाता गुरु ठाकूर यांची आणखी एक सुंदर कविता आहे, ती ऐका.
असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर. असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची. आयुष्याला विणतानाही चैन करावी स्वप्नांची. अशी दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळतील सत्तर. अशी दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळतील सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद मित्रांनो.